कधी असा प्रसंग आलाय का की कोणीतरी तुम्हाला अस्वस्थ केलं, पण आजूबाजूचे लोक तर मात्र तुम्हाला समजूनच घेत नाहीये? नमस्कार, माझं नाव निनिशा चुंभळे आणि मी Anvaya Initiative या संस्थेची फाउंडर आहे. पण आज मी तुमच्याशी एक फाउंडर म्हणून तर नाही, पण एक मोठी बहीण किंवा एक मैत्रीण म्हणून बोलते. आज आपण लैंगिक शोषण आणि लैंगिक अत्याचार बद्दल जाणून घेणार आहोत की नक्की काय आहे ते, आपण स्वतःचं संरक्षण त्यांच्यापासून का केलं पाहिजे, जगात नक्की काय काय घडतं आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तर आपण मदत हवी असेल तर कुठं जावं. हे सगळे काही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आपण अगदी बेसिक्स पासून सुरुवात करूयात. अस्वस्थतेला जाणून घेणं. सुरुवातीला ना अस्वस्थता आपल्याला एवढी मोठी गोष्ट वाटतच नाही. म्हणजे जर कोणी आपल्या जवळ खूपच जवळ उभं राहत असतील किंवा मग कोणी आपला मजाक उडवतात की आपल्याला लैंगिक मार्गाने अस्वस्थता वाटते, किंवा सोशल मीडियानेही आजकाल अगदी वाईट गोष्टींना सामान्य केलंय की आपणच विचार करत बसतो की आपण जास्त ओव्हर रिॲक्ट किंवा आपण जास्तच गोष्टीला लांबवतो तर नाहीये. पण नाही, आपण असं नाही करत आहे. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींना जर आधीच आपण नाही थांबवलं तर पुढे जाऊन ते लैंगिक अत्याचार किंवा लैंगिक शोषणापर्यंतही जाऊ शकतात. मग बरं, आता मी दोन शब्द वापरले, लैंगिक शोषण आणि लैंगिक अत्याचार. दोघांमध्ये फरक काय आहे? लैंगिक शोषण म्हणजे जेव्हा कोणी एखादा व्यक्ती तुम्हाला तुमच्यावर काही कॉमेंट्स करतात किंवा तुम्हाला स्पर्श करतात, जे तुम्हाला लैंगिक मार्गाने अस्वस्थ करतात. लैंगिक अत्याचार हे ज्या लैंगिक शोषणापेक्षा जास्त उघड आहे. ते फक्त कोणाचे कॉमेंट्स किंवा कोणाचा स्पर्श किंवा कोणाचं वाईट बोलणं नाही, पण जेव्हा एखाद्या व्यक्ती तुम्हाला लैंगिक क्रियामध्ये करण्यास भाग पाडतात तुमच्या सहमतीशिवाय. आणि शोषण असू दे किंवा अत्याचार असू दे, दोघंही शारीरिक नाही तर मानसिक त्रास म्हणजेच आघातही देऊ शकतात. गंभीरतेला जाणून घेण्यासाठी आपण काही रिअल लाईफ केसेसकडे बघूयात. मागच्या वर्षी बदलापूरमध्ये अगदी 4 वर्षांच्या मुलींवर लैंगिक शोषण केलेलं एका शाळेच्या कर्मचाऱ्याने. आणि ही किती वाईट गोष्ट आहे, कारण की 4 वर्षाच्या मुलींना तर अजून चालणं आणि बोलणंच शिकवतायत, त्यांना अत्याचार काय आणि शोषण काय हे कसं कळेल?
इथून आपल्याला हेच कळतंय की असे वाईट प्रसंग फक्त मोठ्यांनाच नाही तर अगदी 4 वर्षांच्या मुलांनाही होऊ शकतं. अजून एक सांगायचं तर मागच्या वर्षीची बस केस, जिथे एका बाईला वाईट मार्गाने स्पर्श करायचं बघितलेलं एका माणसाने. त्या स्त्री खूप धाडसी होत्यात म्हणून त्या स्वतःसाठी उभं राहिल्यात, पण आजूबाजूचे लोक खूप चुप्प होते. या सगळ्या गोष्टी आपल्याला काय समजवतात की दुर्लक्ष करणं म्हणजे समस्याला वाढवणं. कठीण असतं स्वतःसाठी उभं राहणं, बोलणं, पण आजच्या काळाची ती गरज आहे. म्हणूनच अवेअरनेस म्हणजे जाणीव आणि प्रिपेअर्डनेस म्हणजे तयारी खूप इम्पॉर्टंट आहे. आम्ही Anvaya सगळ्या मुलींना हेच समजवतो की नेहमीच इतर 4 व्यक्ती तुमच्यासाठी उभं राहायला नेहमीच नाही राहणार आहे. स्वतःचं संरक्षण करता सगळ्यांनाच आलं पाहिजे. आणि हे फक्त सेल्फ डिफेन्सनी तुम्हाला योग्य वेळी उभं राहता किंवा आपल्यासाठी स्वतः बघणं हेच नाही शिकवलं जाणार, पण मुख्य म्हणजे तर हरेक मुलीला एक स्वतंत्र राहण्याची आत्मविश्वास मिळतो सेल्फ डिफेन्सनी. पण कधी कधी ना आपण जेव्हा एका संकटात असतो किंवा एका वाईट प्रसंगात असतो, आपल्याला लवकर नाही सुचत की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, काय योग्य आहे, काय नाही आहे. तो जो प्रेझेन्स ऑफ माइंड आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला सुचणंच की आता मी इथून पटकन कशी सुटू, मी पुढे काय केलं पाहिजे की मी पटकन एखाद्या सेफ ठिकाणी जाईल, हे आपल्या मनात फक्त विचारही येणं खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. म्हणून आपल्या सगळ्यांनीच एक प्रेझेन्स ऑफ माइंड बिल्ड केला पाहिजे. अगदी बेसिक्स पासून सुरुवात केलेली तर आपण आता स्वतःसाठी उभं कसं राहावं आणि स्वतःचं संरक्षण कसं करावं तिथपर्यंत आलो आहोत. पण एक गोष्ट आपण नेहमी समजून घेतली पाहिजे की कितीही तयार असलो तरीही आपल्यासोबत अशा घटना घडू शकतात. मग आपण कुठे जायचं, मदतीसाठी, मार्गदर्शनासाठी कोणाला अप्रोच करायचं, या सगळ्याही गोष्टी मी आज तुम्हाला समजवणार आहे. आणि तरीही जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल किंवा फक्त कोणी बोलायला हवं असेल तर तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही नेहमीच आमच्याशी संपर्क करू शकतात आमच्या Instagram किंवा Email. शेवटी एकच सांगेल की उभं राहा, आवाज उठवा, कारण की बदलाव तर तो आपणच आणू शकतो. धन्यवाद.